दुसऱ्या बाईचा शुभेच्छा होतो किती वेळ पाच नियमाचा पक्का आहे हा आणि सुंदर गोवा म्हणाले पण लय ताकते बोल लय ताकत गोवा खाल्लं भुसा पडला असेल कशासाठी सच्चाई खर म्हणजे जे खरं सांगितल्यानंतर असं नाही गोवा चिलाईजवर बाई तुम्ही वाड्यावरच या रावता तुम्हाला हा अजून म्हणतात गोवा एकच ज्ञान झिमंत भेटला बाकी झिमंत ना या कुत्र्यांपेक्षा एकच वाघ बरा अरे मेल्या तुला शेपूट कुठे असता सचिन बुवा आधी शेपटी लाव मागून शेपटी मागून लाव मग असा दाखतो बघ तुला भुगून तो, तो दुसरं म्हणता तुमच्या सुंबाची पीळ मीच सोडणार म्हणे आता बुवा तुला दुसरा जन्मच घ्यायला लागेल मी पहिल्या भागात काय म्हंटल बुवा तुला उतरती कला लागली तुझा बाजार संपताराचा जितवा म्हणून काय म्हणतो बागा बोआ ज्या वेळेस आपण समोरच्यावर वार करत असतो आपल्याकडं पाच बोट असतात पाचपैकी चार असतात दादा म्हटले तो पेल्ले मारे बोवा सचिन दादा हे सांगितलं पण तुमचं मोठं हा सदा लाल तुमचं लाल करून करून गुवा काढून आता धार गोटत धार गोवा जातली त्याची असू दे परत म्हणतात बेडकाचा डराव डराव असू दे असू दे विषय देतो बुवा सोमणार विषय बुवा आणि बो म्हणाले तुम्ही काय बोलतो बघा द स्पॉट काय बो म्हणाले वेळ नाही आहे पुढच्या वारीला दे काय करायचं तर करा मी बघीन पुढच्या वारीला आणि मी शिव बुवा खात नाही तुम्ही दाखले म्हणून शिव शिळ खाताव हा नाचून टाकतो इतटे देखो काय मिळालं नाग्या पाणी जास्त घ्या आता पाणी पाण्याची गरज आहे पाण्याची गरज आहे गरम पाणी पिवा थंड पिऊ नका गरम प्या गरम थंड झाल्यानंतर चिड होतं मार्गाची अशी नाही दे एक देसा पोहा तुम्ही इंजेक्शन देता ना लोकांना हो असा एक थोसा देतो काय म्हणायचं बघा सुंदर झाला हे बघा काय म्हणायचंय बुवा शक्तपुराचा पण सोडणार नाही बोवा आता जिवन बोवा चांगला उभा आहे आणि म्हणून म्हटलं गाई तावळ्याच्या शापानं गाय परत नाही बुवा अजून लक्षात ठेवा पिळ माझी सोडायला ना बुवा पीळ सोडायला आता चांगला खंबीर आहे माझा बाप पिळ सोडायला ना बुवा त्यामुळे दुसरा जन्म गेला गेला हा दुसरा जन्म घ्यायला नको वा म्हणून काय म्हणतो बघा चालेल विचार खाऊ शेन येस येला

चिळीस गाव दोनशे म्हणणं पांडुरंगाची हे गाणं चालू पाहिजे नक्कीच त्याचप्रमाणे काय म्हणायचं अरे काव काव करी त्याचा झव्याव म्याव करून पाणी पिऊन मी माझं ते कशाला अरे या प्रपटाची सर अरे या बोटाची सर सचिन गोवा येईल का तुला अरे नावाचा देवे इंद्र मी तुझा नावरा सची जी म्हणतो अशी मारली इंद्राजी तुझी मारल हे बोआ तू ऐक माझी तू सची इंद्राची बायको होती ऐक म्हणतो सची माझी बायको इंद्राची इंद्राची बायको इंद्रा होती सची ती कशी मारली दे मारी अरे तुझ्या तुझ्या हो शार्या तुझ्याच साऱ्या तुझ्या हुशार तुझ्याच साऱ्या कशात खाली न घे तुझ्या हुशार्या तुझ्याच साऱ्या कशात खाली न घेवा मग धरून नियम धरून नियम तरी न घे मगाडी व आली नेम तरी न घे Oh, <laughs>